तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, मागच्या 9 ते 10 दिवसांपासून अतिशय उत्साहात आणि आनंदात आपण संपूर्ण महाराष्ट्रवासीय, देशवासीय गणपती बाप्पांचा हा उत्सव आनंदात साजरा करत आहोत आणि उद्या बाप्पांना निरोप देण्याचा वेळ. मुळात ही कविता मागच्याच वर्षी लिहिली होती, जेव्हा लालबागच्या राजाला सर्वसामान्य गणपती बाप्पांच्या भक्तांचे होणारे हाल ते दर्शवणारी कविता होती. परंतु यावर्षी सुद्धा त्याच पद्धतीने सर्वसामान्य गणपती बाप्पांच्या भक्तांना मिळणारी वागवणूक ही या कवितेद्वारे व्यक्त करण्याचा प्रयत्न करतोय. बाप्पा, आम्ही सुद्धा तुझेच भक्त आहोत ना रे. वर्षभर तुझ्या आगमनाची चातक पक्षाप्रमाणे वाट पाहणारे, लाडका गणपती बाप्पा आला म्हणून मनापासून आनंदी होणारे, बाप्पा आम्ही सुद्धा तुझेच भक्त आहोत ना रे. 10 दिवसाचा पाहुणा म्हणून तू घरी येतो आणि आमचं सारं विश्वच बदलून टाकतो. लहान थोर सारेच तुझी वाट पाहतात, तुला पाहून सारेच देहभान हरपून जातात. आम्हाला पाहून तू पण खुश होतो ना रे. बाप्पा, आम्ही सुद्धा तुझेच भक्त आहोत ना रे. बाप्पा, तुझा गणेशोत्सव आता कॉर्पोरेट होत चाललाय. भक्तीच्या नावाखाली आता बाजार वाढत चाललाय. तू कधी आमच्यात फरक नाही केला, पण तुझ्या दरबारी मात्र वेगळाच घाट मांडला. ताटकळत तासन तास मनी तुझ्या दर्शनाची आस, ताटकळतो आम्ही तासन तास मनी तुझ्या दर्शनाची आस. मुख तुझा पाहण्यासाठी रांगेत उभा राहणारा मी, तुझ्यासाठी माझ्याकडे वेळच वेळ असतो बरे. बाप्पा, आम्ही सुद्धा तुझेच भक्त आहोत ना रे. देवा, तुझ्या दारी आलो बाउन्सरचे धक्के खायला आणि VIPंना मिळणारी स्पेशल ट्रीटमेंट पाहायला. देवा, तुझ्या भक्ताला मिळणारा हा प्रसाद पाहून तुलाही वाईट वाटत असणारे. बाप्पा, आम्ही सुद्धा तुझेच भक्त आहोत ना रे. बाप्पा, आम्ही सुद्धा तुझेच भक्त आहोत ना रे. धन्यवाद.